महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आता मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे, कारण नरेंद्र मोदीजी साहेबांनी आता एक महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. बघा, ज्या दिवसाची सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते, म्हणजेच की PM किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता कधी जमा होणार, या प्रतीक्षामध्ये सर्व शेतकरी बांधव होते. ती प्रतीक्षा आज अखेर शेतकरी बांधवांची संपलेली आहे, कारण राज्यातील शेतकरी बांधवांना पुन्हा तो दिवस आता उगलेला आहे. मागे जसे लक्षामध्ये घ्या, मागे जसे हप्ते या ठिकाणी सोबत मिळाले नव्हते, नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा हप्ता मध्ये काहीतरी 15 दिवसाचा अंतर आलेला होता, पण आज दोन्ही हप्ते सोबत एकत्र 4000 रुपये मिळणार. PM किसानचे 2000 व नमो शेतकरी योजनेचे 2000 असे टोटल मिळून 4000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. परंतु नरेंद्र मोदीजी साहेबांनी एक महत्त्वाची अट ठेवलेली आहे. ती अट ऐकल्यानंतर आता शेतकरी बांधवांना सर्वात मोठा फटका बसणार आहे, कारण शेतकरी बांधवांनो, अशी मोठी अट नरेंद्र मोदीजी साहेबांनी ठेवण्यात आलेली आहे. त्या अटीच्या माध्यमातून अनेक शेतकरी बांधवांना 4000 रुपयापासून वंचित राहावं लागणार आहे. कारण लक्षामध्ये घ्या, सोबतच त्यांनी दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करायचे देखील सांगितले आहे. आता जे शेतकरी बांधवाकडे हे दोन कागदपत्रे नसतील त्यांना तर हप्ता मिळणारच नाही. बघा, हप्ता मिळण्यासाठी दोन महत्त्वाचे कागदपत्रे व एक मोठी अट ठेवण्यात आलेली आहे. जर तुम्ही त्या अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून हप्ता रक्कम आता मिळणार आहे. आता काय म्हणलेले आहे नरेंद्र मोदी, काय त्यांनी महत्त्वाची अट ठेवलेली आहे, चला तर ती अटच या ठिकाणी पाहून घेऊया. बघा तर शेतकरी बांधवांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये राज्य सरकार आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये केंद्र सरकार असे मिळून टोटल 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहे. सकाळपासूनच या 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा झाल्याचा संदेश देखील आता येऊ लागलेला आहे. जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचा महत्त्वाचा संदेश आता तुम्हाला येणार आहे. आता यासाठी बघा, तुमचे बँक खाते सरकारने दिलेल्या यादीमध्ये असणे आवश्यक आहे. बघा, सरकारने दोन महत्त्वाच्या याद्या निवडल्या आहे. बघा, ज्या याद्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार. बघा, दोन महत्त्वाच्या याद्या का निवडलेल्या आहे लक्षामध्ये घ्या. पहिली यादी बघा, पहिल्या यादीमध्ये आज ज्या शेतकऱ्यांचे जिल्ह्यांचे नावे असतील त्याच शेतकरी बांधवांना हप्ता रक्कम मिळणार.
आता जी काय उर्वरित जिल्हा यादी आहे, दुसरी जिल्हा यादी, त्या जिल्हा यादीमधील सर्व शेतकरी बांधवांना हप्ता कधी मिळणार? तर लक्षामध्ये घ्या, नरेंद्र मोदी साहेबांनी असं स्पष्टपणे सांगितले आहे, 2 दिवसाच्या गॅपमध्येच 2 हप्त्याचे वितरण केले जाणार. म्हणजे की बघा, 2 टप्प्यामध्ये वितरण केले जाणार. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार, 4000 रुपये मिळणार. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे ही रेशन कार्ड आहे त्यांच्याच बँक खात्यामध्ये सकाळपासून 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, आज या 15 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांना नमो आणि PM किसानचे टोटल 4000 रुपये मिळणार आहेत. चला तर मग पाहून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होत आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा 20वा हप्ता आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, गेल्या आठवड्यामध्येच हे 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायचे होते, परंतु ते झाले नाही. आता ते का झाले नाही हे लक्षामध्ये घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी बघा यांच्या प्रवेश दौऱ्यामुळे ही प्रक्रिया थोडीशी लांबली होती. मात्र आज सकाळपासूनच या 15 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. शेतकऱ्यांना पैशासाठी बरीच वाट पाहावी लागलेली आहे, पण आज अखेर त्यांना या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. कारण ज्या शेतकरी बांधवांनी अनेक वाट पाहिलेली आहे त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. जर तुमचे आधार कार्ड बँक खाते लक्षामध्ये घ्या लिंक केले असतील तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळण्यात कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर आज रात्री 12 वाजेपर्यंत नमोचे 2000 व PM किसान योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात सुरू झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला रात्रीच्या 12 वाजेपर्यंत देखील हप्ता जमा होऊ शकतो. 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात आलेले आहेत. आता त्या 15 जिल्ह्याची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. आता कोणते 15 जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षामध्ये घ्या. PM किसानचा मागील 19वा हप्ता अनेक बँकांमध्ये जमा झाला नव्हता. याचे महत्त्वाचे कारण बँकांकडे स्वतःचा FC code नव्हता. बघा, आता एक कोड नसल्यामुळे त्यामुळे त्यावेळी पैसे अडकून पडले होते. ही अडचण आता टाळण्यासाठी सरकारने महत्त्वाच्या 10 बँकांचीच निवड करण्यात आलेली आहे. आता बघा, 10 बँकांना देखील निवडलेलं आहे. मग नेमकं कोणत्या त्या बँके आहेत हे देखील जाणून घेऊया. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे असले तरी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वाटप करण्यामध्ये सरकारला अडचणी येत आहे. बघा, आज केवळ 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये लक्षामध्ये घ्या, पुढील आठवड्यामध्ये या ठिकाणी पैसे मिळून जातील. म्हणजे की पुढील आठवड्यापर्यंत पैसे मिळून जातील. 2 दिवसानंतर या ठिकाणी रक्कम हस्तांतराला सुरुवात होईल. परंतु आज ज्या यादीमध्ये ज्या जिल्ह्याचे नाव येतील, ज्या बँकांचे नाव येतील त्या बँकांना व त्या जिल्ह्यांना आज कसल्याही परिस्थितीमध्ये हप्ता रक्कम मिळणार आहे असं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणलेलं आहे. कारण की नरेंद्र मोदी साहेबांनी तात्काळ हा आदेश देण्यात आलेला आहे. आज कसल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा व्हावी. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये आज पैसे जमा होत आहे हे तुम्हाला आता समजेलच, पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची देखील हा यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 60,000 शेतकऱ्यांना अपात्र केलेले आहे. आता बघा, काही शेतकऱ्यांना अपात्र केलेले आहे याचे कारण की 2024 वर्षामध्ये अनेक शेतकऱ्यांची मुले पोलीस दलात, सैन्य दलात सरकारी नोकरीला लागलेली आहे. बघा, त्यामुळे अशा शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेण्यासाठी बाहेर काढण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो बघा, ज्या शेतकरी बांधवांची मुले नोकरीला लागलेली आहे त्यांना आता या योजनेच्या माध्यमातून वगळण्यात येत आहे. बघा, सरकारने महत्त्वाची ही अट लागू केलेली आहे. परंतु आता ते जिल्हे देखील पाहून घेऊया. त्या जिल्ह्याच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कळेल की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम मिळणार. आता बघा शेतकरी बांधवांनो, ज्यांचे उत्पन्न तपासले गेले आहे हप्ता जमा होण्यास उशीर का झाला आहे? बघा, याचे कारण म्हणजे सरकारने सर्व शेतकरी बांधवांची तपासणी सुरू केली होती. यात 7/12 उताराची माहिती आणि वार्षिक उत्पन्न तपासले गेले होते. आता लक्षामध्ये घ्या, जर तुमचे वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा हप्ता दिला जाणार नाही. आज तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, कारण तुमचे उत्पन्न 5 लाखांपेक्षा जर जास्त असेल तर हप्ता जमा होणार नाही आणि उत्पन्न जर 5 लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये आज हप्ता मिळणारच आहे. बघा, त्यात जर तुमची जमीन 7 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हा हप्ता येणार नाही. केवळ लक्षामध्ये घ्या, 10 बँकेमध्येच हे पैसे जमा होणार आहे. कारण बघा, इतर बँकांकडे स्वतःचा IFSC code नसतो. बघा, त्यामुळे पैसे अडकतात आणि शेतकऱ्याला वेळेवर पैसे मिळत नाही. त्यामुळे प्रमुख 10 बँकांनाच पैसे मिळणार. आणि बघा, 2 दिवसानंतर जे का सर्व बँक आहे सर्व बँकांमध्ये पैसे जमा होतील. परंतु आज कोणत्या त्या 10 बँकेमध्ये पैसे जमा होणार ते तुम्ही आता पाहून घ्यायचं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आधार कार्ड बँक खात्याला जोडले असेल आणि तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल, आता तुम्ही लक्षपूर्वक पाहिले पाहिजे की नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे सोडण्यात येत आहे. कालच मंत्रिमंडळाची जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये स्वतः नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोचा व PM किसान सन्मान निधी योजनेचा, लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, 20वा हप्ता असे टोटल 4000 रुपये एकत्र सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी बँकांना देखील तात्काळ आदेश दिलेले आहे. बघा, त्यामुळे कालपासूनच अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे येऊ लागलेले आहे आणि कोणत्या बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ लागलेले आहे हे आता पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता यापुढील मुद्दा असा आहे की ज्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत आहे त्यांना देखील आता हप्ता मिळणार नाही असे सरकारने सांगितले आहे. याचे कारण असे आहे की सरकारने तपासणी केली असता असे निदर्शनास आले आहे की काही घरांमध्ये 3 किंवा 4 व्यक्ती पीएम किसान व नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून लाभ घेत आहे. परंतु सरकारचे म्हणणे आहे ही योजना फक्त गोरगरीब शेतकरी बांधवांसाठीच आहे. आता घरातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. परंतु अनेकांनी जर असे केले, लक्षामध्ये घ्या की वडिलांच्या नावावर 2 एकर जमीन आहे आणि मुलाच्या नावावर प्रत्येकी 2 एकर जमीन आहे. बघा, त्यामुळे त्यांच्या घरामधील 3-4 जण हप्ता घेऊ लागलेले आहे. असे जेव्हा सरकारच्या लक्षामध्ये आले तेव्हा सरकारने ही नवीन नियमावली जाहीर केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही, फक्त निवडक शेतकऱ्यांनाच हा हप्ता दिला जाईल असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा, तुम्हाला माहीत आहे की नमोचा आणि पीएमचा हप्ता दर 4 महिन्याला मिळतो. तर मग शेतकरी बांधवांनो, आता मागील हप्ता येऊन बरोबर 4 महिने पूर्ण होऊन गेले आहे. बघा, त्यामुळे सकाळपासूनच बँकेमध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. बघा, आता आपण पाहूया कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होऊ लागलेले आहे. बघा, सरकारने सांगितलेल्या 10 बँके कोणत्या आहेत, कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे येत आहे ते आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. सर्वात आधी ती बँक कोणती आहे ते बघा. आता बघा, या ठिकाणी पहिली बँक आहे ती म्हणजे की HDFC bank. जर तुमचे खाते HDFC बँकमध्ये असेल, बघा ते आधार कार्डला जोडलेले असेल तर तुम्हाला हे पैसे आता मिळू लागणार आहे. बघा, त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की ICICI bank. या बँकेतही शेतकऱ्याला पैसे जमा होऊ लागलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची बँक आहे कोटक महिंद्रा. बघा, या बँकेतही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. बघा, त्यानंतरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. जवळपास सर्वाधिक शेतकऱ्यांचे खाते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे. त्यांना देखील सरकारच्या माध्यमातून टोटल 4000 रुपये मिळू लागलेले आहे. आता त्यानंतरची बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया. ही एक सरकारी बँक असून जवळपास 90% शेतकरी बांधवांनी या बँकेमध्ये खाते उघडले आहे. त्यांना देखील आता सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. त्यानंतरची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक. पोस्टातही अनेक शेतकरी बांधवांनी खाते उघडले आहे. त्यांना देखील आता सरकारच्या माध्यमातून मदत दिली जात आहे. आता बघा, त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया म्हणजेच की BOI. बघा, ही देखील एक सरकारी बँक असल्याने यातही सरकारच्या माध्यमातून आता हप्ता दिला जात आहे. आता शेतकरी बांधवांनो, आता आपण या जिल्ह्यांची यादी तर या ठिकाणी पाहून घेऊया. परंतु शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, यातील पहिला आता जे काय जिल्हा आहे ते देखील आपण पाहून घेऊया. बँकांची यादी तर आपण पाहिलीच आहे, पण आता आपण जिल्हा यादी पाहून घेऊया. बघा, यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि आधार कार्डला बँक खाते जोडलेले असेल तर तुमच्या बँकेतही आता पैसे जमा होऊ लागलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे की नंदुरबार. आता जे शेतकरी नंदुरबार जिल्ह्यामधील असतील त्यांना देखील आता सरकारच्या माध्यमातून रक्कम आता मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर बघा, धुळे, पालघर, ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ बघा या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पैसे लवकर शेतकरी बांधवांना सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. यांना सर्वात आधी पैसे मिळण्याचे कारण बघा, हे जे काय शेतकरी आहे बघा, हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. म्हणून या ठिकाणी आता बघा तुम्हाला पैसे तर मिळणारच आहेत, पण त्याआधी तुम्ही आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले आहे का हे तपासा. कारण बघा आता इथून पुढे जर तुम्ही तुमचे बँक खाते आधारला लिंक केले नसेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित होणार नाही, अशी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम आता हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आपण जिल्ह्यांची यादी व बँकांची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या बँकेचं नाव असेल तर तुम्हाला आज कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हप्ता जमा होईल, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. कसल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारे 6000 रुपये दिले जाणार नाही, फक्त शेतकरी बांधवांना 4000 रुपये मिळतील, अशी महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदीजी साहेबांनी दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.